आणि बातमी आहे नवी मुंबईतून. मध्यरात्री 3:30च्या सुमारास Amit Thackeray यांनी नवी मुंबईतल्या शिवरायांच्या पुतळ्याच्या केलेल्या उद्घाटनानंतर टीका करणाऱ्यांविरोधात मनसे आक्रमक झालेली आहे आणि मध्यरात्री 3:30च्या सुमारास चोर दरोडेखोरासारखे वागून Navi Mumbai महापालिकेचे अधिकारी महाराजांच्या पुतळ्याभोवती 15 फुटी जाळी लावून बंदिस्त करतात, यामागे नक्की कोणाचा आदेश होता हे जाणून घेण्यासाठी नवी मुंबईची जनता भोळी नाही, अशा स्वरूपात टीकेचा सूर मनसे प्रवक्ते Gajanan Kale यांनी लावलाय. मनसे प्रवक्ते काळे यांच्याशी बातचीत केलेली आहे, संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल कांबळे यांनी.
सध्या आपण आहोत Navi Mumbai येथील DY Patil स्टेडियमच्या समोर. या ठिकाणी आपण पाहताय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे आता झाकलेला आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. Navi Mumbai महानगरपालिकेकडून हा जो पुतळा आहे झाकलेला आहे, पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आपण जर पाहिलं तर रविवारी 11च्या दरम्यान जे आहेत Amit Thackeray हे त्यांचा नियोजित दौरा नव्हता, परंतु जो नियोजित दौरा होता तो असा होता की या ठिकाणी ऐरोली या ठिकाणी त्यांनी एका शाखेचं उद्घाटन केलं, त्याच्यानंतर कोपरखैरणे या ठिकाणी आले आणि त्याच्यानंतर बरोबर 1 वाजता स्वामी समर्थ दर्शन नेरूळ एका मंदिरात त्यांनी दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर बरोबर 1:30 वाजता या ठिकाणी येऊन जे आहे आपण पाहता व्हिडिओमध्ये आपण पाहत असाल पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांनी या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि त्या ठिकाणी तूतू मैमय सुद्धा झाली. बरोबर संध्याकाळी 7:30 वाजता जे आहे या ठिकाणी नेरूळ पोलीस ठाण्यामध्ये 70 लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्यामध्ये Amit Thackeray हे मुख्य आरोपी बनवले गेले आहेत आणि दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आरोपी नंबर 2 Gajanan Kale Navi Mumbai मनसे प्रवक्ते आपल्या सोबत आहे. पूर्ण घटनाक्रम काय होता आणि सध्या परिस्थिती काय आपण जाणून घ्या. तर काय सांगाल तुम्ही, आरोपी क्रमांक 2 आहे याच्यामध्ये, याचं कारण असं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तुम्ही अनावरण केला, काय म्हणाल?
हे अतिशय निर्लज्ज आणि नालायक पालिका प्रशासन आहे. कुठल्या तरी राजकीय नेत्याची वेळ मिळत नाही म्हणून अनेक वास्तू Navi Mumbai महानगरपालिका कार्यक्षेत्रात उद्घाटनाविना आहेत आणि त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सुद्धा अपवाद नाही. हे अत्यंत दुर्दैवी आणि संताप आणणारी गोष्ट आहे. त्या दिवशी गेली 6-6 महिने वर्षभर जो पुतळा धुळखात पडून आहे, ज्याला अत्यंत घाणेरड्या कापडाने गुंडाळून ठेवलेला आहे, विधिवत पूजा करून पाण्याने जलाभिषेक करून अमित ठाकरेंच्या हस्ते याचं लोकार्पण झालं, याचं अनावरण झालं. मला वाटतं ही बाब इथले ठाण्यातले आणि नवी मुंबईतले राजकीय नेते यांना रुचली नाही, त्यामुळे परत एकदा रात्री चोर दरोडेखोरांसारखं रात्री 3-3:30 वाजता आपण 100-200 पोलीस आणता आणि त्या बंदोबस्तात परत एकदा 15 फुटी हिरवी जाळी लावून महाराजांचा पुतळा बंदिस्त केलेला आहे. ही बाब अत्यंत निषेधार्ह आहे. शिवप्रेमी शिवभक्तांमध्ये प्रचंड संताप आहे. जर पालिकेला वाटत असेल की आम्ही ही बाब खपवून घेऊ, पुढच्या काही दिवसात Amit Thackeray साहेब यांच्या आदेशाने गनिमी काव्याने परत एकदा याचं अनावरण करून हा पुतळा दर्शनासाठी आम्ही नवी मुंबईकरांसाठी खुला करणार आहोत.
तर हे होते Gajanan Kale. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.